मंडळी, आज आपण बोलणार आहोत एका अशा राजकीय हालचालीबद्दल जी केवळ एक नेत्याची नाराजी नाही, तर महायुती सरकारमधील अंतर्गत अस्वस्थतेचं ज्वलंत उदाहरण ठरतंय. आपण बोलतोय धनंजय मुंडे यांच्या नाराजीबद्दल. ही नाराजी केवळ व्यक्तिगत असंतोष नाही, तर ती आगामी स्थानिक आणि विधानसभा निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची दिशा ठरवणारी ठरू शकते. कारण झालं काय की chagan bhujbal यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आणि त्यानंतर धनंजय मुंडे कमालीचे नाराज असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्या. त्यानंतर अजित पवार, फडणवीस आणि धनंजय मुंडे यांच्यात वर्षावर तातडीची भेट झाली. या एकूण पार्श्वभूमीवर धनंजय मुंडेंच्या नाराजीमागचं खरं कारण काय आहे? छगन भुजबळांचं पुनरागमन का ठरलं टर्निंग पॉइंट? आणि हे सगळं महायुतीच्या एकसंधतेसाठी किती धोकादायक ठरू शकतं? धनंजय मुंडेंसाठी काही संभाव्य समीकरण आखलं गेलंय का? हे सगळं आपण आज समजून घेऊयात. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, chagan bhujbal यांना मंत्रिमंडळात घेतल्यानं धनंजय मुंडे यांचा पुनरागमनाचा मार्ग पूर्णपणे अडथळ्यांनी भरलेला झालाय. एकीकडे भुजबळ यांना मिळालेला मंत्रिपदाचा मान म्हणजे त्यांचा संयमाचा विजय मानला जातो, पण दुसरीकडे हा निर्णय धनंजय मुंडे यांना डावलून घेण्यात आल्याची भावना अधिकच तीव्र झाली आहे. विशेषतः बीड जिल्ह्यातील मस्साजोग खून प्रकरणामुळे धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागला होता, परंतु त्यांनी कायमच असा सूर आळवला होता की आम्ही पुन्हा येऊ. मात्र आता त्यांच्यात रिक्त जागेवर भुजबळांची वर्णी लागल्यानं त्यांचं मंत्रिमंडळात परतणं अत्यंत कठीण झालंय. राजकीय दृष्ट्या पाहिलं तर धनंजय मुंडे हे मराठवाड्यातील राष्ट्रवादीचे प्रमुख चेहरा आहेत. त्यांच्या ताकदीला ओळखूनच 2019 मध्ये ते शिवसेना उमेदवार पंकजा मुंडे यांना हरवून आले होते. त्यांच्या रणनीती, जनसंपर्क आणि बोलक्या शैलीमुळे राष्ट्रवादीला बीडसारख्या पारंपरिक भाजप कट्टर गडात शिरकाव करता आला. मात्र आता त्याच मुंडेंना जर सत्तेत स्थान नसेल तर त्यांचं राजकीय अस्तित्व संकटात येऊ शकतं आणि याचा थेट परिणाम राष्ट्रवादी अजित गटाच्या मराठवाडा आणि ग्रामीण महाराष्ट्रातील ताकदीवर होणार आहे. याच पार्श्वभूमीवर काल रात्री उशिरा अजित पवार स्वतः धनंजय मुंडेंना घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा बंगल्यावर गेले. या भेटीबद्दल राजकीय वर्तुळात मोठ्या चर्चा रंगल्यात. एका बाजूला हा संवाद म्हणजे मुंडेंची समजूत काढण्याचा प्रयत्न आहे, तर दुसरीकडे हा एक सूचक संकेतही आहे की अजित पवार आपल्या गोटातील असंतुष्ट नेत्यांना गमावू इच्छित नाहीत.
या भेटीत मुंडेंना भविष्यात दुसरं महत्त्वाचं स्थान देण्याचं आश्वासन मिळालं असण्याची शक्यता वर्तवली जातीये. भुजबळ यांची वर्णी लागणं हेही सहज घडलेलं नाही. त्यांच्या नावावर पक्षात आणि भाजपमध्येही मतभेद होते. काही महिन्यांपूर्वी त्यांनी थेट पक्ष सोडण्याचा इशारा दिला होता, पण फडणवीस आणि अजित पवार यांच्या सल्ल्यानं त्यांनी संयम ठेवला आणि अखेर त्यांना मंत्रिपद मिळालं. भुजबळांच्या पुनरागमनामुळे नाशिक जिल्ह्याला मंत्रिमंडळात मोठं प्रतिनिधित्व मिळालंय, जे स्थानिक निवडणुकांपूर्वी राष्ट्रवादीसाठी महत्त्वाचं ठरणार आहे. या संपूर्ण घडामोडींमधून एक बाब स्पष्ट होते, महायुती सरकारच्या आतील सत्ता संघर्ष आणि प्रतिनिधित्वाच्या राजकारणात अजूनही असंतोष आहे. ओबीसींच्या प्रतिनिधित्वासाठी भुजबळांचा समावेश एक सकारात्मक पाऊल असू शकतो, पण त्याचवेळी मराठवाड्यातील आणि dhananjay munde यांच्यासारख्या प्रभावी नेत्याच्या नाराजीला दुर्लक्ष केल्यास त्याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. जर मुंडे यांची समजूत न काढता त्यांना पूर्णपणे राजकीयदृष्ट्या दुय्यम स्थान दिलं गेलं तर ते वेगळा निर्णय घेऊ शकतात आणि हा निर्णय महायुतीच्या समीकरणांना हादरवून सोडू शकतो. एकंदरीत हे प्रकरण केवळ मंत्रिपद वाटपाचं नाही, तर 2025च्या स्थानिक आणि 2029च्या विधानसभा निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी अजित गटाच्या रणनीतीचा आरसाच आहे. धनंजय मुंडेंना थोड्याशा दुर्लक्षानं गमावणं हे केवळ एक नेता गमावणं नसून एक संपूर्ण मतदारसंघ आणि राजकीय व्यूहचक्र गमावण्यासारखं ठरेल. मात्र सध्या dhananjay munde यांचेच हात दगडाखाली आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा निकाल अजूनही स्पष्ट नाही, त्यामुळे dhananjay munde यांना सध्या तरी मंत्रिमंडळात स्थान नाही हे देखील तितकंच खरंय आणि मिळालं तरी याचे उलट परिणाम महायुतीला भोगावे लागू शकतात. मात्र तरी देखील dhananjay munde या चर्चा आहेत. मात्र तरी देखील धनंजय मुंडेंची नाराजी या चर्चा आहेत. भविष्यात याच नाराजीचे राजकीय पडसाद किती मोठे उमटतील हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. धनंजय मुंडेंच्या पुढच्या पावलावर फक्त बीडच नव्हे तर राज्याचंही लक्ष लागलंय. महायुतीला गोंधळापासून वाचवायचं असेल तर अजित पवारांना आता फक्त सल्ल्यानं नाही तर निर्णायक राजकीय आश्वासनानं पुढे जावं लागणार, हेही यावरून स्पष्ट होतं. तुम्हाला या बाबतीत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.